नमस्कार पशुपालक मित्रांनो, साईबाबा डेअरी फार्ममध्ये तुमचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. तुम्ही जर साईबाबा डेअरी फार्म या चॅनलला नवीन असाल तर कृपया करून साईबाबा डेअरी फार्म या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. पशुपालक मित्रांनो, आज मंगळवार, भरपूर गाया विक्रीसाठी लोणी मार्केटमध्ये आलेली आहे. ज्या पशुपालकांना या क्वालिटी बाज एच एफ क्वालिटीच्या गाया खरेदी करायच्या आहेत, दहा लिटरच्या, वीस लिटरच्या, पंधरा लिटरच्या, पंचवीस लिटरच्या, तीस लिटरच्या, पस्तीस लिटरच्या, तर त्यांनी शंभर टक्के दिलेल्या स्क्रीनवरील नंबरवर कॉल करायचा आहे. नंबर आहे अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी पंचेचाळीस झिरो एक सत्तेचाळीस. पत्ता आहे कोल्हार बुद्रुक, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर, शिर्डीजवळ दक्षिणेला वीस किलोमीटर गाव अंतरावर कोल्हार बुद्रुक आणि पश्चिमेला कोल्हारपासून लोणी बुद्रुक हे गाव सात ते आठ किलोमीटर आहे. तुम्ही शंभर टक्के तिथे येऊन गाई खरेदी करू शकता. गाई खरेदी केल्यानंतर तुम्हाला सडमुख्य अंगपडीची गॅरंटी दिली जाईल आणि मार्केट कमिटीचा दाखला करून दिला जाईल. ट्रान्सपोर्टची सुविधा केली जाईल, राहण्यासाठी सुविधा केली जाईल आणि डिजिटल पेमेंट स्वीकारलं जाईल, जशी PhonePe, Google Pay, Paytm, PayPal, त्यानंतर R T G S, N F T यासारख्या अनेक डिजिटल पेमेंट स्वीकारण्याची पद्धत पण इथं उपलब्ध आहे. तसेच कॅशलेस सुविधा पण आहे आणि कॅशलेस पेमेंट पण आपण घेऊ शकतो. तर पशुपालक मित्रांनो, सध्या उन्हाळी बाजार आहे. उन्हाळी बाजारामध्ये गायांचे रेट कमी झालेले आहे. ज्या पशुपालकांना गाया खरेदी करायच्या आहेत त्यांनी शंभर टक्के येऊन इथे लोणी मार्केटमध्ये गाई खरेदी करावी. गायांची सरासरी किंमत आहे एक साठ हजारपासून तर एक लाख वीस हजारपर्यंत. त्याच्यामध्ये तुम्हाला दहा लिटरवाली पण येऊन जाईल आणि वीस लिटरवाली पण येऊन जाईल आणि तीस लिटरवाली पण येऊन जाईल. म्हणजे सांगायचं तात्पर्य असं झालं की एका दिवसाला म्हणजे चोवीस तासामध्ये गाई दहा लिटर दे दूध देऊ शकते, वीस लिटर पण दूध देऊ शकते. इथे तुम्हाला गाई वेललेली गाई पण मिळेल. शंभर टक्के तुम्हाला सडाची अंगाची गॅरंटी दिली जाईल. पशुपालक मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर शंभर टक्के तुम्ही एकदा saibaba dairy farm या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. गाया खरेदी करण्यासाठी तुम्ही इथे येऊ शकता. त्यासाठी तुम्हाला इथे लांबून जर आले असेल तर तुम्हाला दुसऱ्या जिल्ह्यात जाण्यामध्ये तर तुम्हाला इथे पर परवाना काढून दिला जाईल, म्हणजे कोणतीही अडचण येणार नाही. तर तुम्ही गाया बघू शकता, गायांच्या काशी बघू शकता, त्यांची ठेवण बघू शकता. या गायांची किंमत सरासरी सांगायचं जर झालं तर ह्या जोड्यांचा दोन लाख पन्नास हजार रुपये म्हणजे अडीच लाखाच्या सरा आसपास या गायांची किंमत तुम्हाला सांगितली आहे. आणि याच्यामधली गाया पण तुम्ही कोणत्याही प्रकारच्या गाया तुम्ही घेऊ शकता आणि किंमत तुम्हाला व्यवस्थित करून दिली जाईल, पण तुम्हाला समोरासमोर येऊन व्यवहार करावा लागेल. शंभर टक्के तुम्ही लोणी मार्केटमध्ये या. तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल तर शंभर टक्के तुम्ही saibaba dairy farm या चॅनलला सबस्क्राईब करा. तर पशुपालक मित्रांनो, तुम्ही लोणी मार्केटमध्ये या. लोणी मार्केट हे चांगले मार्केट आहे. या मार्केटमधून पन्नास बाजारांना माल पोचावला जातो. तसेच बारामती, श्रीगोंदा, काष्टी, त्यानंतर सांगोला, मोडलिमगाव, त्यानंतर धुळे, चाळीसगाव, इकडे फुलंब्री, नाशिक असे अनेक प्रकारचे जिल्ह्यामध्ये अनेक प्रकारच्या गावामध्ये आपल्या लोणी मार्केटमधून माल विक्रीसाठी जातो. तर पशुपालक मित्रांनो, या लोणी मार्केटमध्ये आणि बाहेरील मार्केटमध्ये एक तफावत जर बघितली तर अमाऊंटची तर सरासरी माझ्या मते एक पंधरा ते सोळा हजार रुपयाचा फरक पडतो एका गाईमागे. तसेच पशुपालक मित्रांनो, आपल्या लोणी मार्केटचा माल घोडेगावमध्ये पण जातो. त्यानंतर चाळीसगाव, धुळे, वाशिम, त्यानंतर मुदखेड, नांदेड, म्हणजे मोठ्या मोठ्या बाजारात आपला माल विक्री होतो. म्हणजे इथे अनेक प्रकारचे बाहेरून व्यापारी येतात आणि व्यापारी वर्ग गाई खरेदी करतो लोणी मार्केटमध्ये. तर पशुपालक मित्रांनो, तुम्ही स्वतः इथे येऊन गाई खरेदी करू शकता. साईबाबा डेअरी फार्ममार्फत गाई खरेदी करू शकता. तर तुमचे एका गाईमागे दहा ते बारा हजार रुपये शंभर टक्के वाचतील. तर ज्या पशुपालकांना गाई खरेदी करायची आहे त्यांनी शंभर टक्के साईबाबा डेअरी फार्ममार्फत गाई खरेदी करण्याचा प्रयत्न करा. साईबाबा डेअरी फार्म हे विश्वासू चॅनल आहे आणि विश्वास हा खूप महत्त्वाचा असतो. तर पशुपालक मित्रांनो, साईबाबा डेअरी फार्मचे व्यवहार काटेकोर, शुद्ध आणि आरशासारखे पारदर्शक आहे. कोणत्याही प्रकारच्या शेतकऱ्याची, पशुपालकाची फसवणूक होत नाही किंवा बळजबरी केली जात नाही. स्वतः मनापासून जर येण्याचा प्रयत्न केला तरीच गाई खरेदी करून दिली जाते किंवा गाई देण्याचा प्रयत्न केला जातो. कोणत्याही प्रकारची बळजबरी केली जात नाही. तर पशुपालक मित्रांनो, शंभर टक्के तुम्ही लोणी मार्केटमध्ये या. लोणी मार्केट हे गायांचे समुद्र आहे. या समुद्रामध्ये अनेक प्रकारच्या जातीवंत गाय येतात. उच्चतम उच्च दुधारू अशा प्रतिशत शंभर टक्के गाया दूध काढणाऱ्या, भरघोस उत्पादन देणाऱ्या गाया इथे मिळतात. दहा लिटरवाल्या पण आहे, पंधरा लिटरवाल्या पण आहे, वीस लिटरवाल्या आहे, पंचवीस पण आहे, तीस पण आहे आणि पस्तीस चाळीस लिटरवाले पण गाय आहे. इथं चाळीस लिटरवाली पण गाय मिळू शकते तुम्हाला, पण त्यासाठी तुम्हाला रक्कम मोजावं लागेल दोन लाख, दोन लाख वीस हजार, दोन लाख तीस हजार, अडीच लाखपर्यंत. त्यानंतर तीस लिटरवाली पण तुम्हाला गाय मिळेल, त्यासाठी तुम्हाला रक्कम मोजावं लागेल एक लाख पन्नास हजार. आता तुम्ही म्हणता की anwarbhai, आता सध्या गायांचे बाजार आहे का, दुधाला भाव आहे का? पण मित्रांनो, तुम्हाला हात जोडून कळकळीची विनंती आहे, दुधाला जरी भाव नसले तर पण सोन्याला किंमत आहे. सोन्याची किंमत कमी झालेली नाही आणि सोन्याची तुलना स्टील, लोखंड, जर्मल आणि चांदीशी होऊ शकत नाही. तर पशुपालक मित्रांनो, सोन्याची किंमत भरपूर असते आणि सोन्याची किंमत ही कधीच कमी होणारी नाही. तर पशुपालक मित्रांनो, गाई पण तशीच आहे. गाईची किंमत जी ठरते तिच्या बॉडी स्ट्रक्चरवरून, तिच्या सड पारंब्यावरून, तिच्या आडरावरून, तिच्या रंगरूपावरून, तिच्या क्वालिटीवरून, तिच्या चमकावरून आणि तिच्या शेरादोरावरून आणि तिच्या हाईटवरून गाई किती दूध काढू शकते आणि किती तिची रोग प्रतिकारक शक्ती मोठी आहे याच्यावरून गाईची किंमत ठरते. आणि गाय कोठेबाज आहे का, दुहेरी हाडाची आहे का, याच्यावर गाईची किंमत ठरते. तर पशुपालक मित्रांनो, आज जरी दुधाचे भाव कमी असले तर भविष्यात शंभर टक्के दुधाचे भाव वाढणार आहे आणि दूध पस्तीस लिटरच्या रुपयेवरती जाणार आहे. प्रति लिटर म्हणजे पस्तीस रुपये लिटरने दूध विक्री होणार आहे. मागच्या वेळेस जसे दुधाचे बाजार होते तसेच बाजार जूननंतर होणार आहे शंभर टक्के. आणि तुम्हाला जेवढ्या गाया खरेदी करायच्या आहेत तुम्ही तेवढ्या गाया खरेदी करू शकता. आजच गाया खरेदी करा. भविष्यात तुम्हाला ह्या गाया साठ हजार, सत्तर हजार, ऐंशी हजार आणि नव्वद आणि एक लाखलासुद्धा मिळणार नाही. तुम्ही आजच लिहून घ्या की anwarbhaiचा शब्द काय होता. तर तुम्हाला दिलेली माहिती आवडली असेल तर मनापासून धन्यवाद आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.